साधारण नोव्हेंबर डिसेंबरची थंडी होती आणि एक संस्थेला गड दाखवत दाखवत इथनं खाली उतरवलं आणि तोपर्यंत साधारण दिवस मावळला होता, सूर्य अगदी क्षितिजावर टेकलेला होता आणि तो ग्रुप जो होता तो खाली उतरून आला, आतमध्ये गेले, त्यांनी पाहिलं आणि नंतर तुम्ही जसे बसलात तसे इथे येऊन बसले. आणि बसले असताना मी आता बोलायला सुरुवात करणार तर त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जसं काही एक ऍक्टिव्ह मुलगी, ऍक्टिव्ह मुलगी मुलगा वगैरे आहे, तसा एक माझ्याकडे आला आणि म्हणाला, आप्पा काहीतरी गोंधळ झालाय, कारण आपल्या या वाटेने कोणीच खाली आलं नाहीये. आपण सगळे पस्तीस जण होतो, पण आता मी मोजतोय तर छत्तीस जण आहे. तर मलाही आश्चर्य वाटलं, म्हटलं आपल्या पाटणा कोण आला? आणि मग सगळे असे तिथे बसले होते. तर एक सिनियर वहिनी हळूच माझ्या कानात येऊन म्हणाले, आप्पा आज अमावास्या आहे. तर मी मग म्हटलं का प्रत्येकाने आपले पाय बघा, आणि त्याप्रमाणे पटकन एक मुलगा उठला आणि तो उडी मारून गेला. अशा प्रकारची गंमत काही घडलं नाहीये.